हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर खूप जणांचे असे मेसेज आलेले की ताई, यावर्षी 14 एप्रिलसाठी काही शूट आहे का, काही सॉन्ग आहे का, एक्सेट्रा काही नवीन येतं आहे का? तर हो, ऑफकोर्स माझ्या चॅनलवरती नवीन काहीतरी येते. म्हणजे आता दुसऱ्या कोणाच्या चॅनलवरती नाही येणार आहे, माझ्या स्वतःच्याच चॅनलवरती एक खूप मोठा धमाका घेऊन येतो आम्ही. समथिंग डिफरंट असणार आहे आणि खूप सारा एन्जॉय होणार आहे. आणि फायनली नाशिकवरून आमचे DOP दादा, आमची टीम सगळी आली आहे. सॅम दादा आहे, अजून शिवा दादा आहे, सूरज दादा आहे आणि किरण आहे सोबत, अजून सुहास दादा आहे, रोहन आहे, मी आहे. आमची 7 जणांची टीम इकडून चालली आहे. आणि अजूनही काही लोक आहेत जे उद्या ट्रॅव्हल करणार आहेत पुण्यातून नागपूरला आणि काही आहे आपल्या संभाजीनगरमधून नागपूरला ट्रॅव्हल करणार आहेत. तर आता नागपूरसाठी आज निघतोय आम्ही. आमची ट्रेन आहे 6:30ची, पण ती ट्रेन काहीतरी लेट झाली आहे. तर आमचा हा प्रोजेक्ट खूपच भारी होणार आहे आणि तुमच्यासाठी हा नवीन असणार आहे, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि तुम्हाला हेच सांगेल की लवकर आपला अजून एक प्रोडक्शनचा चॅनल चालू होईल, ज्याच्यावरती तुम्हाला नवीन काहीतरी बघायला भेटेल. सो तुम्ही इथून मागे जसं सपोर्ट केला, जशी मी दुसऱ्यांच्या चॅनलला दिसत होते, तुम्ही त्यांना सपोर्ट करत होते, तसाच सपोर्ट माझ्या चॅनललाही करा. तुम्ही तर करतायच आत्तापर्यंत. तर खूप सारं काही नवीन असणार आहे, तुम्हालाही आवडेल. ही एक हे आहे माझ्याकडून की हा तुम्हाला आवडेल आणि काही कुठल्याही गोष्टीमध्ये चूक होणार नाही हे मी काळजी घेईल. आणि कुठे काही चूक झाली तर त्याच्यामध्ये तुम्ही सांभाळून घ्या, अशी माझी इच्छा आहे. तर आता आमच्या ह्या प्रोजेक्टची तयारी आजपासून सुरू झाली. आजपासून म्हणजे खूप दिवसापासून चालू आहे. तर आज फायनली आम्ही शूटसाठी निघालो आहे. 15ला शूट आहे नागपूरमध्ये. तर आज नागपूरसाठी ट्रॅव्हल करतोय. तर तुम्ही बघा प्रोजेक्टसाठी काय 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 प्लॅनअप चालू आहेत आमचे. आणि आता मी ट्रेनने जाणार आहे, तर सॉरी, जो काही आमचा प्रोजेक्ट आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सगळं काही डिटेल्स भेटेल. शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा. आमची ट्रॅव्हलिंग कशी होते आणि नक्की काय आहे हे थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. तर शेवटपर्यंत असेच राहा. Thank you. Ready झालं आहे रोहन. रोहन, एक्सायटेड आहेस आपल्या नवीन प्रोजेक्टसाठी?
नाही, खूपच एक्सायटेड. एक्सायटेड नाही, फक्त खूपच एक्सायटेड. लगेच तोंड वाकडा होतंय बघा इकडे.
काय बोलशील तू अबाउट प्रोजेक्ट?
खूप सारा सपोर्ट द्या.
त्यांना अजून सस्पेन्स सांगितलेला नाही मी प्रोजेक्टबद्दलचा.
प्रोजेक्ट जे काय असेल त्याला भरभरून प्रेम द्या. लवकरच कळणार तुम्हाला काय विषय काय नाही.
शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा, right?
Yes, stay tuned, like, share and subscribe.
तुमको मालूम ना क्या विषय क्या नहीं, कुछ नहीं रे, बहुत ऑसम आने वाला है कुछ तो भी. So stay tuned public.
So finally सगळ्यांची गडबड चालली आहे आणि इकडे आहेत टीम मेंबर सॅम दादा. काय म्हणतो सॅम दादा?
काही नाही, बस तयारी करतो. बाय.
एक्सायटेड?
हा मग.
पक्का?
पक्का.
शिवा भाऊ?
Yeah, I am full excited.
हा, दिवसभर हिंडून आलाय घरी आता आणि आम्ही फुल एक्सायटेड म्हणतोय ना. हा सॅम दादा?
हो मग.
वहिनीला भेटला.
कुठं नक्की आपल्याला काय म्हणला? आम्हाला बोलला वहिनीला भेटायला चाललोय. मला काय वाटलं त्याच्या वहिनीला, पण तो आमच्या वहिनीला भेटायला गेलता.
वहिनीलाच गेलो. नाही नाही, माझ्याच वहिनीला गेलो भेटायला.
हा का नक्की? अच्छा, सॉरी, आम्हाला अंडरस्टँडिंग थोडी गलत झाली, मिसअंडरस्टँडिंग झाली.
ए सुहास, माझं हे टाकायचंय शूज माझं.
सो फायनली आता सगळं आवरलंय आणि निघतोय, निघायची तयारी, बॅग पॅकिंग वगैरे सगळं झालेलं आहे. हे बघा, सब इधर है. सो
सूर्य निघला बाथरूम बाहेर.
ये देखो, ये हमारा सूरज भाई.
हाय.
या माणसाला जीव लावायला लागतोय ना.
लवकरच भेटू काहीतरी मोठं घेऊन धमाका.
हॅलो.
मोठं घेऊन.
काय मोठं नाही, धमाका.
येस, स्टे ट्यून गाइस. चलो अभी आप लोग भी हमारे साथ एंजॉय करो, हम लोग निकल रहे.
बोललोय.
Bye bye. So finally आम्ही स्टेशनवरती पोहोचलोय. तर आम्ही पुढे आलोय तीन जण, सुहास दादा, मी आणि सॅम दादा. वाट बघतोय सगळ्यांची, बोर झाले खूप, कारण ट्रेन खूपच लेट आहे, 8 तास लेट आहे. दादा काय करायचं आता स्टेशनवर?
बघू आता गप्पा मारून.
कोई कुछ देगा तो नहीं बैठ के.
काय माहित, तेच करायला लागणार आता.
आता खूप 8 तासाचा वेटिंग लिस्ट, आम्हाला बसावं लागेल थोडा वेळ. बघू आता काय होतंय. सगळ्यांचा प्लॅन काहीतरी मस्तीच होणार आहे, मजा येणार आहे बरेच.
मस्त मजा येणार आहे. तुम्ही लवकरच बघा, काहीतरी नवीन घेऊन येतो आम्ही तुमच्यासाठी.
बिग धमाका, बिग धमाका.
अरे अरे, त्या किती बॅग गोदी ढुकायचं होतं.
हा लेट आहे. सुहास भाऊ जाऊन बघून आलाय, ट्रेन 200% लेट आहे ना? 200% ट्रेन लेट आहे आमची. एवढं बोर होतंय काय सांगायलाच नको. किरण तर एवढं वैतागलंय आणि मी अजून वैतागले. रोहन आणि सुहास दादा फिरतोय तिकडं, गाडी कधी येणार आहे आणि काय येणार आहे. सांगितलंय लेट आहे तरी पण नुसतं हिंडायचं येड्यासारखं. वैताग आलाय आता, संध्याकाळ झाली, एकदम अंधार पडत आलाय. आलोय आम्ही इथे 4 वाजता, 4 4:30. बोर झालाय. सो फायनली वेटिंग लिस्टला बसावंच लागलं आम्हाला वेटिंग रूम मध्ये. हे बघा, बरेच लोक असे वेटिंगला बसलेले आहेत. रोहन पण वेटिंगला बसले. शिवा भाऊ आहे. काय म्हणतो, कसं वाटतंय आता वेटिंग आहे डायरेक्ट 8 तासाची?
खूप असं ठीक आहे, वाटतं चांगलं सुटलायचं, पण जाम पण तेवढं झालं आता बसून बसून.
काय करू आता, बसतो थोडा वेळ, काहीतरी खातो, कारण बसायचे 12 वाजेपर्यंत आहे ना. किती वाजले?
7:30 झालेत, 12 वाजेपर्यंत बसावं लागणार आहे. No option. So finally 8 तास, 7 ते 8 तास वेटिंग रूम मध्ये बसून असं कुठून तरी बातमी भेटली की आता गाडी येणार आहे. आपले एक दादा आहे तिकडे, प्रमोद दादा, तर त्यांनी हेल्प केली आणि आता या डायरेक्ट प्लॅटफॉर्म नंबर 3 ला येऊन थांबले. सगळे असे आजारी माणसं दिसतात हे सगळे झोपेतून उठल्यासारखे. हे बघा, हे सॅम दादा तर ऑलरेडी झोपेत आहे आणि रोहन पण. सो बघू आता ट्रेन येते आणि काय कंडिशन होणार आहे माहिती नाही.
तुझा पण चेहरा दाखव, तुझा पण चेहरा दाखव. तू पण झोप.
हा बरं ठीक आहे. नाही नाही, मला झोप नाही आली, पण ठीक आहे. आमचे जे तिकीट होते ऑनलाईन काढलेले ते कॅन्सल झालेत लिटरली. तर आम्ही नॉर्मल तिकीट काढून आणले प्रमोद दादांनी सांगितले तसे, आणि कुठेतरी आता ऍडजस्ट होणार आहे लवकर.
अरे उघड ना.
सो कधीतरी असाही प्रवास करायला लागतो. होय दादा?
गर्दी दाखव, गर्दी.
हे बघा, हे सगळे माणसं वेटिंगचेच आहेत सगळे. काय नाही, भले भले मोठे मोठे गाणे करतोय, शूट करतोय, पण कधीतरी असा प्रवास आम्हाला करावा लागतो. मी केलाय बऱ्याचदा, तू केलाय का?
कधी भरपूर वेळा केलेला आहे.
तू केलाय दादा असा प्रवास?
आयुष्य आमच्या ह्याच्यात चाललंय.
आम्ही सगळं आईच्या ह्याच्यात चाललंय.
हा ना.
रोहन दादासाठी. रोहन दादा शांत आहे.
शांत आहे पण संत नाहीयेत.
आले आले आले, गाडी आली, गाडी आली.
गाडी आली?
अरे, मोठा गाडी आली.
टीम दाखव ना, आपली टीम एवढी.
ए नाही रे, नाही गाईज, ये तो अपने ऑडियन्स है सब. ज्यांनी चुकून कधी गाणं बघितलं तर, म्हणजे काही आपलं प्रोफाईल बघितलं तर त्यांना कळेल. एक तिकीट बुक नाही आणि गाडी यांच्या घरचे असल्यासारखी वरचं माझं आणि खालचं माझं लावले.
पण चांगलं वाटलंय का? चांगलं झालंय का? जीव गुंतल्यापेक्षा भारी झालं पाहिजे दादा.
हा शिवा काय रे, आणि याच्याकडून
उलटा लागला
हा ना, मी पण बघितलं राव आज.
आधी लागला तू मास्क लावणाऱ्याच्या.
लपतोय, तोंड लपवत होतं.
<laughs>
जागा आपली नाही.
तो जागा आपली नाही.
सुहास भाऊ, किरणला काय सांगायचंय का?
सुहास ब्लॉग चालू आहे.
काय काय
दोस्त आहे तो आपला. लय हँडसम दिसायला यार. आज तर काय कसा
देवर एक त्याला उलटा रिटर्न.
नाही रे.
काय म्हणता? हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल, घ्या.
You want to say something?
मला मी फक्त बघा ते ऑन विन होतंय का नाही, तर मग उद्या सकाळी मला तुमचं ID password द्या.
गुड नाईट.
बस एवढंच.
Yes yes, done done.
नाही झोप आली.
दादा, you want to say something?
नाही, लवकर कधी पोहोचू असं झालं.
उद्याच, लवकर नाही, उद्या डायरेक्ट. तुम्हाला काय म्हणायचंय का?
आम्हाला काहीच म्हणायचं नाही. आमच्या डोक्यावर लय लोड आहे दोन्ही प्रोजेक्टचं. ते डीआय वाला आमचा फोन उचलत नाही.
<laughs>
मला इम्पॉर्टंट कपडात गेलाय.
पोस्टर बनवायला लागलं.
हे बघा, सदान कदा कामात असलेले हे असं डोकं होते. या माणसाला बाहेर पडलंय तरी पण काम सोडून काही दिसत नाहीये.
हा ना राव.
आणि डोळ्यावरती खतरनाक झोप आलेली आहे त्याच्या. आणि सॅम दादाला नुसतं वाटतंय कधी पोहोचणार आहे, पण उद्या 3-4 शिवाय आपण नागपूर बघत नाही, कारण खूप लहान.
नाही रे, कसं आहे का?
हा दादा,
नाश्ता कसं येईल?
864 का काय किलोमीटर आहे पुण्यातून ना.
नाशिकवरून होते 800 आम्हाला, 800.
इकडून जास्त आहे. नाही, नाशिकवरून कमी आहे, इकडून जास्त आहे.
नाही, नाशिकवरून 819.
ऐक ना दादा, कमी आहे नाशिकवरून, विचार दादाला.
834 किलोमीटर बघितला.
पुण्यातून ना?
हा.
बघा मग पुण्यातून एवढा लांबचा पल्ला आहे, त्यात आमची ट्रेन लेट झालेली आहे आणि आम्ही 8 तास एवढा वेट केलेला आहे. त्यात आली 11:15ला निघणार, ती पण अजून निघली नाही, 12 वाजले. काय?
किरणला घासायचंय.
कुठं वजरीने? कशाने घासायचंय? भांड्याचा?
वजरी वजरी.
हा?
वजरी नाही घासणार जाणार.
नको रे, माझा भाऊ लय गोरा पण दिसतो. हा?
मला ब्लॉग मध्ये टाकून नाही भेटणार दुसरं.
तुझ्यावरच फेमस होणार आहेत सगळे. तू लय फेमस माणूस आहेस ना. केजी ग्रुपचा अध्यक्ष आहे ना तू?
चॉकलेट बॉय.
हा?
अखिल भारतीय लडकी घुमाव संघटना.
<laughs> क्या क्या बोला?
अखिल भारतीय पोरी फिरवा संघटना.
कोणता किरण अध्यक्ष आहे ना?
अध्यक्ष किरण भाऊ, ऑनली किरण भाऊ.
उपाध्यक्ष ते सचिव पण तेच आहेत.
सगळे तसे, खजिनदार बिजिनदार सगळं त्याचे.
सगळे. अरे खजिनदार त्यांच्यात कोण आहे? गाणे आहे.
हा.
हा?
Are you saying in the train?
यो Arijit Singh नाही यो. यो जब्या किंग आहे.
Good morning, good morning, good morning guys, good morning guys.
जब्या किंग आहे. Jabya Singh. काय आलेला आहे करपलेला सिंग.
<laughs> करपलेला अरिजित सिंग आहे तो.
करपलेला.
Vlog मी कोणालाच पाहायला होणार नाही, पुरी मारून होत नाही होणार.
सो फायनली सकाळ झाली. रात्र कशी तरी काढली कुणाच्या पण सीटवर झोपून, कारण आमचं तिकीट काही कन्फर्म नाही झालं. पण जे जे त्याचे असन आल्यावर आम्हाला हाकलले. शेवटी खाली झोपायची वेळ आली. खाली मस्त झोपलो होतो, छान झोप झाली. सूरज दादा, कशी झाली झोप?
झोपाई झाली की हा हा किंग साईड बेड आहे, किंग साईज बेड होता.
झोप झालीच नाही, झाली कशी?
King side bed.
खाली किंग साईज बेड होता आणि वरतून आम्हाला लोक कुदळून जात होते.
लोक तुडवून जात होती.
पार
शिवा, काय म्हणायचं तुला?
काय डिवाय नाही काय?
लय लय जाम झालं परत, लय वाईट झालं.
शिवलाल पासवान.
काय?
शिवलाल पासवान.
शिवाचं नवीन नाव आहे शिवलाल पासवान. नवीन नाही, जुनच आहे. शिवाने आतापर्यंत रिव्हील नव्हतं केलं, पण मी सांगते, शिवाचे जेवढ्या फॅन पोरी असतील ना, याचं नाव शिवलाल पासवान आहे.
शिवालेले.
अजून पण विचार करा.
नाही नाही नाही, शिवालेले.
ये ताई डिवान आ गया अपने साथ.
काय आहे?
शिवालेले.
शिवालेले.
लावली लावली शिवली.
मस्त ट्रॅव्हल चालू आहे, पण झोप काय कोणाची झालेली नाहीये. वैताग आला परत.
नाही, झोपलो ना.
बाहेर बघ.
काय म्हणला?
बोले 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 कच्चे.
काय? आई बुलेट बाई रे.
स्पीकर वरती स्पीकर स्पीकर आहे वरती.
आता कुठेतरी ट्रेन मध्ये चांगलं वाटलं, कारण आजी फुलं जोश मध्ये आले, सगळे फुलं बाईक मध्ये गेले. डान्स बघा.
नेटवर्क गेलं, नेटवर्क.
आई डायरेक्ट आजीचा डायलॉग, आवाज कर, मला नाचायचंय.
आजी दुसरं लावू का? दुसरं लावू का?
स्टेशनला लागली गाडी.
ए, मग कुठं लागली होती?
काय रे?
लागलीच नाही.
मला वाटलं सिग्नल नाही गाडी. माझा अवतार बघ कसं झालं.
येडा बाबा.
कालपासून प्रवास करतोय, अवतार होणारच ना तसा. एक तर खाली झोपले होते मी, एवढी फार हालत बेकार झाली.
अरे गरम सियाळ आले, गरम नाश्ता आले, समोसा.
एवढी एवढी चिंगळीवाली. सो फायनली आता नागपूर आले आणि आम्ही उतरतोय. 5 मिनिटात उतरतो आम्ही. नागपूर आले आणि एवढ्या वेळाचा प्रवास, भरपूर थकलो.
वेळेचा नाही, घंट्याचा.
घंट्याचा, हा दिवसाचा 2 दिवस व्हायला गेले.
15 घंटे.
हा, सो फायनली आता जातोय. आयुब दादा घ्यायला आलाय. 5च मिनिटात उतरू आम्ही. खूप वेळची वाट बघत होतो, कधी नागपूर येते, कधी येते. आणि आता जशी उतरायची वेळ आली तशी जास्त झोप येत होती सगळ्यांना. पण आता झोप उडली कारण आम्ही उतरणार आहे.
लय खतरनाक आहे नागपूर.
नागपूर लय खतरनाक आहे.
कमिंग सून.
खतरनाक नाही, नागपूर छान आहे, नागपूर मस्त आहे, क्लीन सिटी आहे, सुंदर आहे, orange city.
Orange city बोल,
खतरनाक तेच ना.
Centre of India.
Yes, so चलो अभी मिलते. आयुब दादाला भेटूयात आपण उतरल्यावर.
तो डायरेक्ट तो कोण वाटतो माहितीये का?
हे बघा, एका रिक्षामध्ये एवढ्या बकऱ्या कोंबल्यात.
इडला मालक रिक्षा भरणार नाही का?
बकर बोकड आहेत का एवढे? हे सुरेश दादा बघा रिक्षा चालवतोय.
हे लोकल माणूस आला इडला.
सो आता आम्ही निघालोय प्रॅक्टिसला.
बाईक
ट्रेनचा प्रवास
प्रॅक्टिसला म्हणजे
बाईक
आठवू पण नको.
दादाने जी कोरिओग्राफी केली आहे दादाने, तर ती बघायला चालली आणि बहुतेकदा आम्ही प्रॅक्टिस करू. सो let see काय होतंय. पूर्ण टीमच निघाली आहे.
ट्रेनचा प्रवास विसरू नको. सॉरी, जाम झालो आता.
कधीच नाही,
आता थोडं बरं वाटतंय, जेवण केलं, रिलॅक्स.
पण थोडा डान्स करेगा तो मजा आएगा. काय वाटतंय दादा?
एकच नंबर.
आणि फायनली गुणगुण आली आहे, खूप दिवसानंतर भेटली. आता लवकरच अजून नवीन काहीतरी आहेत, लवकरच शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये राहा, तुम्हाला बघायला भेटेल. कारण असे 4+ ब्लॉग पडणार आहेत. सो या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत नक्की राहा, because कोण कोण असणार आहे सोबत, कशी आहे रिहर्सल, काय आहे, तुम्हाला सगळं काही बघायला भेटेल. आणि जे काही ओरिजिनल फायनल रेकॉर्ड होईल ते एकदम धमाकेदार आणि खतरनाक असणार आहे.
किरण भाऊ
सो चलो मिलते आता, सगळ्या मुलांना भेटूयात आपण. आयुबदादाची गाडी इकडे. दादा तू चलाय का गाडी? कमी चालू, मी चालू गाडी, डायरेक्ट जाऊ अमरावतीला.
नको, आपला शूट नाही होणार.
हा
ते नाही रे.
डायरेक्ट मेरी हटाई कर दी, खत्म. कौन?
2, 3, 4. विश्वाचा विश्वरत्न भीम माझा तुफान वारा, फुगविला देश सारा सारा, भीम नावाचा ललकारा. भीम नावाचा विश्वाचा विश्वरत्न भीम माझा तुफान वारा, आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा.
चुकला चुकला चुकला.
4, 5, 6, 7 and 8. 1, 2, 3 and 4, 5, 6, 7, 8.
कोणतं गाणं माझ्यासाठी? तिकडे कुठं? मी इकडे.
तिला शिंगार आज घातलाय असास, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठं निघाली, घालून जीन्स लाल गुलाबी.
लाल नाही, एक्सक्यूज मी, ब्ल्यू आहे.
पागल करते तुझे मोरनीशी. अरे बाबा, ते काहीच नाही. 80,000, 80,000 के जूते इसमें तेरा घर चला गया यार.
80,000 शूज आहे भाई, आम्ही चप्पल घातली.
सो फायनली प्रॅक्टिसवरून आलोय आणि आम्ही निघालोय प्रणय दादाला भेटायला. पण त्याआधी कुठे ते जाऊन सॅम दादा सोबत चाय प्यायचा आहे. सॅम दादाला चाय प्यायची इच्छा झाली. सो चहा आणि खारी नाही भेटणार इकडे, फक्त चहा भेटेल. सो आता आम्ही निघणार आहे आणि शिवा भाऊ पासवान आमच्यासोबत आहेत.
मी ताई दिसली नाही ना आता ब्लॉग करताना.
एक्सक्यूज मी, ही मीच आहे.
पण दिसली नाही, तू दिसत नाही.
वेगळी वाटते.
दिसतच नाही त्यात.